आधीच पूर्वसूचना केलेली होती, बेंच मागे घ्या, बेंच मागे घ्या, घेतल्या नसतील त्यांनी मागे घ्या, बेंच मागे घ्या. एक कुठल्याही खेळाडूला दुखापत होता कामा नये.
बोनस पॉइंट. ऑफिशियल टाइम आउट घ्यायचा आहे का?
बाजूला.
ऑफिशियल घ्या.
टीम किराटगड.
Bonus point. Bonus point. Third raid.
अरे लगेच मागे पाय पडला ना तुझा.
Bonus point Haloli.
इथं पाय पडा पाहिजे. मागे सरक ना, सरक सरक ना.
Point घ्या चिराग. बोनस बस घ्या.
पहिला तो आया.
मस्त. पंच बोनस बोनस बोनस. बस.
ए पॉइंट घे, बोनस पॉइंट.
पायात पडता होता ना, उभाच राहायचो.
इकडे म्हणून बसायचा.
बनियान मागत नाही त्यांची.
काय गरज नव्हती यार, भेटलेला एक
बोनस पण घेतला पॉईंट पण घेतला.
राहायला पाहिजे, लास्ट राहायला पाहिजे.
तयारीच
दोन्ही
बोनस मार.
घे तूच घे, तूच घे.
बारका आला.
हो, पहिले कडक होतो. पाय दिला.
ए दिली.
चल उठव सगळं आता, ध्रुव उठव. हे लाव, तू टर्न लाव. आता टोकीला होतो, परत बोनसला टाकला काही धागल पाय. काय सांग तू एकदा परत एक आण. मुलान बस आता. हो, आता तर मारला. आता ठोकेल याला, याला ठोकेल, धावल तो.
आता दाख दाख दाखव.
ठोकेल त्याला. रोमित. नाही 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 नाही
नाही नाही पंच नाही.
नाही नाही.
रोमित केवढं बाहेर जातो?
आला तर बस ना, बस ना, त्याला घे.
बस खाली. आता एक एक आता उठून पडेल, आता पडेल.
हा?
आता येऊन धरायचं एक.
नाही, तसाच वाटत गोवा पावर. आता यो धावल. यो पाय मला वाटला तर धावल.
ही पकड नाही करायला पाहिजे होती.
नको ना.
मग आता दोघेच होते ना ते सर्व्हिस मध्ये आला असता.
पंच.
बोनस नाही. मग नुसता
तीन पॉईंट गेले. आता दोघेच होते तर त्या- तो दोन्ही रायडर चांगले आहेत, तो एक बाजूला गेला असता ना लगेच.
त्याला आहे.
त्याचा त्याचा पाय पहा. हे लाव लाव. हे काही नको, बाहेर जाऊ दे. ठोकतील तर डायरेक्ट बाहेर जाऊ दे. हा, जाऊ दे जाऊ दे.
हा बोल. ओके, आभारी आहे. पैसे उद्याला उद्याला विचारून येतो.
नाही नाही.
काय
लहान
अरे घाई तरी ते.
त्याला माहिती होतं.
ध्रुव आता घाई नको, दोन टाकायचे. सेमी फायनल हे एड्या हरवली ना एक पॉईंट यांनी आपले
चक्कर झाला असेल थोडासा.
थांब तर सर्दी.
आले जाड होता मारायचं.
पाहिलं मग माते का पकड.
अरे मी आता झालो मना. हे बिंदास लाव रोमित.
आता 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 हातून टाकायला पाहिजे.
बस रे तो पाय ना.
ए रोमित, ए रोमित वाल ना. हिल थोडा हिल.
राव चल राहू दे आता.
अरे घे मध्ये.
तू स्वतः संपला तरी
मी हाताखाली तोंडाखाली तरी बोलायचं या, या, असं करायचा.
घे ना रुमेश.
ए रोमित उडून पड.
अरे रोमित कोण बाईक करतो
पायात घुस ना.
काय तरी पण गेलं गेलं पॉइंट चालतील.
नुसतं. अरे बसायचं आहे ना त्याच्यावर फक्त. टाकली तीन द्यायची ना नुसतं धावत.
जा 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 झिरो झिरो.
नको राहू दे. हाय एवढं माझे प्रोफेशनल आहे. श्रीराम वर्षा मागून झाले. जाऊ दे जाऊ.
फिफ्टी सिक्स्टी आहे आपला.
आता ध्रुवन काहीतरी केला केली.
आपला नाईन्टी पुरा नाही.
फिफ्टी सिक्स्टी नाईन्टी पण
हे ये रेड मध्ये एक लीड ना आपली.
एकशे दहा डायरेक्ट. मार चल त्याला. देस हात देस. नाही तो धावणार नाही.
मारला. बाई इथांचं मिटलंय ये. ए जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
चल दे हात.
झालं झालं. त्या गारठ्या आज चाललं नाही काय माहित. रुपये मारला.
जीतवर जीत आहे सर.
आता हितांशू लागल लात मारायला. सांगता पाय तुला लागल. ये रे यो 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 इथून मध्ये केला ना हितांशू लागणार त्याच्यावर.
अरे ठोक ना ठोक.
कोण?
संतोष पाटील सांगतात तो. अरे ठोक.
तू चांगला
हा ते हितांशूलाच सांगतोय की परवा
मस्त बेटा.
बस मस्त.
संकेत संकेत दादा बाय संकेत
किती दोनची लीड आहे ना?
ये इथेच
दोन ना दोन चार चार हा चार चार किंवा पाच पाच चार नाही राहणार.
ना ह्याच्या बॅकफूट जाऊ दे बे.
सूर्यवंशी क्षत्रिय युवक मंडळ पालघर तालुका पूर्व विभाग आयोजित आजच्या या शालेय क्रीडा स्पर्धा व खुला गट व्हॉलीबॉल स्पर्धा या स्पर्धेसाठी आपल्याला जे उद्घाटक म्हणून लाभलेले होते ते सन्मान्य आदरणीय श्री हिरामाणिक डोंगरे साहेब हालोली, आम्ही मंडळाच्या वतीने त्यांचे सुद्धा आभारी आहोत.
त्याच्यात आहे ना याला चान्स आहे ना. मस्त बेटा.
त्याचबरोबर स्पर्धेसाठी ज्या उद्घाटक लाभलेल्या होत्या व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी त्या सौभाग्यवती अश्विनी वैभव सातवी हालोली त्यांचे सुद्धा आम्ही आभारी आहोत. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे लाभलेले होते माननीय श्री दयानंद पद्माकर पाटील सागावे, माननीय श्री अनिल कालू सातवी कुडे, माननीय श्री सुनील सखाराम नाईक दहिसर या सर्व मान्यवरांचे मंडळाच्या वतीने आभारी आहोत. त्याचबरोबर आजच्या ह्या कार्यक्रमासाठी, आजच्या ह्या स्पर्धेसाठी साईबाबा विद्यालय हालोली यांनी जे उत्तम असं क्रीडांगण उपलब्ध करून दिलं, त्याचबरोबर संपूर्ण पाण्याची व्यवस्था जी विद्यालयाकडून करण्यात आली त्यासाठी आम्ही संपूर्ण विद्यालयाचे सुद्धा आभारी आहोत.
इथं घेतला हा बाटा
त्याचबरोबर आजच्या या संपूर्ण स्पर्धेसाठी ज्यांचं सहकार्य लाभलं, त्याचबरोबर क्रीडांगण बनवण्यासाठी पटांग क्रीडांगण बनवण्यासाठी नकुल खैरे सर तसेच नकुल खैरे सर त्याचबरोबर बाळाराम भोईर या दोन्ही मान्यवरांचा आम्ही आभारी आहोत. तसेच आजच्या या स्पर्धेसाठी अन्नदाते म्हणून आम्हाला लाभलेले विपुल संतोष सदवी कुडे आणि प्रशांत रामचंद्र सदवी कुडे या दोन्ही दात्यांचे सुद्धा आम्ही आभारी आहोत. त्याचबरोबर आजच्या या संपूर्ण स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी पारितोषिकाच्या स्वरूपात जी रक्कम मंडळासाठी दिली आणि खेळाडूंना बक्षीस स्वरूप दिली त्या सर्व दात्यांचे सुद्धा आम्ही आभारी आहोत. तसेच ज्या ज्या
तीस.
समाज बांधवांचे ह्या संपूर्ण स्पर्धेला सहकार्य लाभलं त्या सर्व समाज बांधवांचे आम्ही आभारी आहोत.
पाहिजे
त्याचबरोबर हे जे मंडप उपलब्ध झाले ते भालचंद्र नाईक त्यांचे सुद्धा आम्ही आभारी आहोत.
तो जिन बसवतो ना
त्याचबरोबर जिथे जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती ती जागा राजूदादा यांनी उपलब्ध करून दिली, त्यांचे सुद्धा आम्ही आभारी आहोत.
नंतर का अक्कल नसेल.
कळत न कळत ज्या समाज बांधवांचं सहकार्य लाभलं त्या सर्वांचे आम्ही आभारी आहोत.
दोनच टाक बस हा बस टाकून निघून जा ना.
त्याचबरोबर कबड्डी स्पर्धेसाठी लाभलेले सर्व पंच, खो खो स्पर्धेसाठी लागलेले लाभलेले सर्व पंच, व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी लाभलेले सर्व पंच, शालेय क्रीडा समिती सदस्य, त्याचबरोबर व्हॉलीबॉल समिती सदस्य या सर्व मान्यवरांचे मंडळाच्या वतीने आम्ही आभारी आहोत.
थांब थांब. असला इनामदारचा फॅन येतो.
त्याचबरोबर कळत न कळत कोणाचे आभार मानायचे राहून गेले असेल त्या सर्व मान्यवरांचे आम्ही आभारी आहोत.
पाय धावल पटकन यो कोणा
धन्यवाद.
मार कॉर्नरची
सामना संपला, शेवटची पाच मिनिटे. पॉईंट सांग. अठ्ठावीस चोवीस.
चारची आघाडी आहे.
किराट चोवीस.
त्यांनी बोनस भेटत येणार इजी, त्यांनी पॉईंट पण मारायला पाहिजे ना, बोनस प्लस पॉईंट.
जायला पाहिजे होतं पाच नंबर.
हा लॉबीचा झिरो पॉईंट बस.
अरे पॉईंट घे, मी पण बोनस जाते ना.
त्याही पॉईंट घ्या, त्यांनी बोनस दिला चालेल. कसं आहे, चार चार पॉईंट आघाडी राहीलच या नाही करायला पाहिजे.
हात पाहिजे ना, यो यो हात पाहिजे, यो हात पाहिजे.
हा, त्याही पॉईंट नाही द्यायला पाहिजे.
सहाची आघाडी आहे ना, मेन रायडर आहे तुमचा. पकड झाली तर आम्ही असेच बसलो ना.
मग तुला सांगतो.
मग नाही नाही, आता तो पण आता बोनस घेईल ना. बोनस त्याला पण सोडतात ना, ते कुठे देतात? आघाडी राहीलच ना आपल्याकडे. त्याही फक्त हात नाही टाकायला पाहिजे.
आता याला मेहनत करायची आहे.
हा.
टाटा सिंग मार डाय.
लहान पडतो ना.
ए तो पंच बोललाय, तो बोलला पंच, पंच बोललाय तो. ओ पंच बोललाय तो. ओ पंच बोललाय तो. ओ पंच बोललाय तो. ए आउट आहे. ओ पंच
पॉईंट घे बोनस पण आणि
मार, चल पॉईंट मार.
टर्न मार ना, तो घे त्याला, टर्नला घे. मग
मस्त लवली. ओ पंच बोनस.
कवर आला लेन्स लावलास मागून.
असं ब- असं बसून थोडी तेवढा असं बाय बाय बोनस ना पॉईंट घे बोनस. आधी आधी टाक.
बोन
ए पॉईंट ना बोनस घे, टर्नला मार. हा पॉईंट पण घे, पॉईंट पण घे. आहे ना याचा पोरा.
तो टच मार ना यार, रनिंग
पॉईंट नाही आहे ना भाई.
भेटतो तो.
बोनस टाकला ना.
खेळतील ना आता, पॉईंट देणार.
मला लागले त्यांच्या काय त्यांच्या पोरांचा पार्किंग आहे त्यांचा येतो.
कोबरा आहे ना.
फुल लावा.
काय नको रे बाबा.
घेतला बघ, घेतला मास्टर मास्टर.
मार मार मार.
मार मार.
बोनस टाक, बोनस.
मस्त.
हा फुल केल एंट्री आहे.
घेऊन गेला.
बाब्या पायात पडला असता तर.
हा, तो मागे
पॉईंट घ्यायचा ना बोनस देण्यापेक्षा. अरे हो, पण पॉईंट पण गेला होता.
त्याला दर्जा
आता यांना मेहनत करायची आहे उर्सवाल्यांना.
अरे कुछ मिनिट बाकी आहे. सातशे लीड आहे.
एंट्री वाढ ना.
संपला, संपले संपले. ध्रुव पुरा खेळ.
पंढरी मिठे सातवी यांच्याकडनं ध्रुव डोंगरेसाठी शंभर आणि हितांशू सातवीसाठी शंभर असे अ, दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
ए नाताय रे, रेडी राहा.
हितांशू पाटील हितांशू पाटील आणि ध्रुव डोंगरे या दोघांसाठी प्रत्येकी शंभर शंभर असं दोनशे रुपयाचं पारितोषिक लावलेलं आहे.